जून दोन हजार पंचवीस राशीच्या जीवनात एक विलक्षण वळण घेऊन येणारा महिना या महिन्यात आकाशातील ग्रहांची स्थिती गुढ भाषेत आहे एक अशी शांतता सध्या आहे आहे जी केवळ आतून मात्र सगळं ढवळून निघाला आहे ही शांतता म्हणजे वादळ येण्यापूर्वीची आणि हे वादळ नाशाचं नाही तर परिवर्तनाचं पुनर्जन्माचं आणि ब्रह्मदेवाच्या योजनेचा एक गुढ टप्प्याचं घातक आहे नंबर एक आहे ग्रहस्थितीचे तृतीय स्थानात भ्रमण करत आहे पण तो केवळ स्थानांतर करत नाही तर कर्माच्या उंबरठ्यावर उभा आहे गुरु आणि हे अष्टम स्थानात एकत्र आले आहेत याचा अर्थ गूढ मृत्यूच्या सीमारेषा आणि गुपित उघड होण्याचा काळ सुरू झाला आहे सूर्याचा प्रवेश पंचम स्थानात झाल्यामुळे आत्मबळ आणि अंतर प्रेरणा तीव्र होत आहेत ही ग्रहस्थिती कुणालाही सहज समजणार नाही पण कुंभराशीच्या मनात, मनात सध्या एक गूढ शांतता आहे जणू काही सगळं थांबलंय पण ते थांबणं ही एक तयारी आहे एक अंतर्गत वादळ उठण्याची विचारांचे वनवे पेटू लागले आहेत जुन्या आठवणी जाग्या होत आहेत आणि आत खोल कुठेतरी काहीतरी बदल घडत असल्याची जाणीव होत आहे हा बदल मानसिकदृष्ट्या थकवणारा असू शकतो पण यामुळेच तुम्ही एक नवीन अध्याय सुरू करण्यास पात्र ठरणार आहात नंबर तीन आहे संबंध प्रेम आणि विवाह अचानक काही सत्य उघड होणार आहेत जून मध्ये तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये प्रचंड उलथापालत होऊ शकते जोडीदाराविषयी काही गुपिते उघड होऊ शकतात ज्यांच्यावर तुमचा सर्वात जास्त विश्वास ठेवला होता त्यांच्याबाबतच काही धक्कादायक गोष्टी समोर येऊ शकतात पण यातूनच खरे प्रेम निष्ठा आणि समर्पण यांची खरी कसोटी होणार आहे एकट्या कुंभ राशीच्या लोकांसाठी जुनं प्रेम परत येऊ शकतं पण त्यात एक रहस्य दडलेलंही असेल नंबर चार आहे व्यवसाय आणि करिअर अनपेक्षित वळण आणि गूढ प्रस्ताव कारकिर्दीत एखादा मोठा प्रस्ताव येऊ शकतो जो प्रथम दर्शनी अवघड वाटेल पण त्याच्या मागे ब्रह्मदेवाने आखलेली मोठी योजना असेल काहींना अचानक नोकरीचा बदल अचानक परदेशातून ऑफर किंवा जुनी कंपनी परत बोलावू शकते या महिन्यात तांत्रिक संशोधन आध्यात्मिक किंवा गुप्तचर क्षेत्रात काम करणाऱ्यांना मोठा लाभ होईल नंबर पाच आहे आर्थिक स्थिती शांतते आड लपलेली संधी जूनमध्ये खर्च वाढलेले दिसतील पण ही शांतता म्हणजेच संधीचा काळ आहे कुणी गुंतवणूक केल्यास ती पहिल्यांदा तोट्याची वाटेल पण पुढील महिन्यातून तिचं रूपांतर समृद्धीत होणार आहे ज्यांनी दीर्घकाळापासून आर्थिक अडचणी झेलल्या आहेत त्यांच्यासाठी एक गुप्त मार्गातून पैसा येण्याची शक्यता आहे जुनं कर्ज विमा दावा इत्यादी नंबर सहा आहे आरोग्य शांततेखाली दडपणाची छाया आरोग्याच्या बाबतीतही ही, ही शांतता भ्रामक आहे बाह्यतः तुम्ही ठणठणीत वाटाल पण मानसिक थकवा अपचन हो निद्रानाश आणि रक्तदाबाची तक्रार उद्भवू शकते ध्यानधारणा मौन आणि पाणी पिण्याच्या सवयी यामध्ये सातत्य ठेवा नंबर सात आहे आध्यात्मिकता आत्मजागृतीचा प्रारंभ सप्तम स्थानातील केतू आणि अष्टमातील गुरुराहू युतीमुळे गूढ विद्यांमध्ये रस वाढेल काहींना आध्यात्मिक गुरु भेटू शकतो तर काहींना पूर्वजन्माच्या आठवणीही येऊ शकतात या काळात शिव उपासना दत्त साधना किंवा गायत्री मंत्राचा जग विशेष लाभदायक ठरेल ब्रह्मांडाशी तुमचं नातं अधिक दृढ होणार आहे नंबर आठ आहे काही महत्वाच्या तारखा आणि वादळांची चाहूल पाच जून मंगळ चंद्र युतीने मन अस्वस्थ होईल संयम ठेवा दहा जून अष्टम स्थानातील गुरु राहू तुमच्या आयुष्यात एक अप्रतिम पण गुढ वळण आणतील सतरा जून सूर्य शुक्र युतीमुळे एखाद जुनं प्रेम प्रकट होऊ शकतं एकवीस जून ग्रहणासारखी घटना कर्मधर्म संयोग घडू शकतो सत्तावीस जून नवदार उघडणार स्वप्न पडेल याचा अर्थ लक्षात घ्या आता नंबर नऊ आहे अत्यंत प्रभावी उपाय वादळाचा योग्य उपयोग करण्यासाठी रोज एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा शनिवारच्या दिवशी एखाद्या वृद्धाला काळं वस्त्र आणि तेल दान करा स्वप्नात काहीही गूढ दिसल्यास ते लगेच लिहून ठेवा त्यात संदेश असेल एकवीस जूनला पिंपळाच्या झाडाला पाच प्रदक्षिणा घाला आणि संकल्प करा नंबर दहा आहे वादळ येण्यापूर्वीची शांतता म्हणजे काय तर कुंभराशीच्या जीवनात जून दोन हजार पंचवीसमध्ये जणू नियतीने एक मोठी श्वास घेतले आहे हे शांततेचे दिवस म्हणजेच सृष्टीचा एक सापेक्ष शा, शांत कालखंड आहे जेथे ब्रह्मांड तुमच्या मनातले विचार ऐकत आहे तुम्ही साद ते प्रतिसाद देणार आहेत पुढील काही महिने तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतील नवे अध्याय नवे मार्ग आणि एक नवीन ओळख पण त्याआधीची ही शांतता हीच तर खरीच तपश्चर्या आहे तयार राहा कारण जून नंतर तुमचं आयुष्य केवळ आयुष्य न राहता एक ब्रह्मयोजना बनणार आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ